कृष्णाची वनक्रीडा. कृष्णाची वनक्रीडा. वनी खेळती बाल ते बल्लवांचे, तुरे खोविती मस्तकी पल्लवांचे. फुलांचे गळा घालिती दिव्यहार, स्वनाथांसवे ते करीती विहार. स्वकौशल्य ज्या गुंजमाळात नाना, गळा घालिती ते करीती तनाना. शिरी बांधती मोरपत्रे विचित्र, शरीरावरी रेखिती दिव्य चित्रे. मुखे वासुनी लोचन भ्रत ताटे, उभारुनिया वाकुल्या मर्कटाते. अहो दाविती शब्द तैसे करीती, असे खेळती बाळ निशंक रीती. वनी देखता मेघनीलास मोर, प्रमोदे करी नृत्यलीला समोर. तयासारिखे नाचती तो कसा रे, खुणावुनी अनोन्य की तो कसा रे. वदे कृष्ण गोपाळ बाळा जना ते, वसुनी करू ये स्थळी भोजना ते. वनी वत्स सोडा चरायासी पाणी, तया पाजुनिया म्हणे चक्रपाणी. निजमुख कवनाही आड दृष्टी असेना, रचुनिया बसवी ऐसी भोवती बालसेना. हरिवदन पहाया सर्व दृष्टी भुकेल्या, म्हणूनिया बहुत पंक्ती मंडलाकार केल्या. असे कर्णिका अंबुजा माझी जेवी, मुलांमध्यभागी बसे कृष्ण तेवी. मुखी ग्रास सप्रेम घालूनी हाती, दही भात दे सर्व लीला पहाती. वामन पंडित यांचीही छान अशी कविता कृष्णाची वनक्रीडा. छान अशी कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.